नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. Good morning everyone.
आणि
अजून आता तुम्हाला सांगते, आता घरातलं अर्धं काम झालं आहे, अर्धं काम बाकी आहे. आणि दुसरी गोष्ट, सकाळी सिया स्कूलला गेली आणि अजय काल आला आहे ना, काल रात्री, म्हणून मग सकाळी काय मी त्याला उठवलं नाही, मग मीच गेले सियाला सोडायला. मग सियाला सोडून आले, आल्यानंतर मग बाकीची कामं केली. आणि आत्ता मम्मी पप्पा शेतात गेलेत, शूट घ्यायचं राहिलं, माझं दुसरं काम चालू होतं, त्यात मी शूट घ्यायचं विसरले आणि घ्यायचं घ्यायचं म्हटलं तोपर्यंत ते <laughs> गेले. आणि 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 सगळ्यांचं आता अर्धे लोकं जेवलेत, ज्यांना भूक नाही किंवा ज्यांनी नाश्ता आत्ता जस्ट केला, लेट उठलेत आत्तुळा जे, त्यामुळे त्यांनी आत्ता नाश्ता केला तर ते नंतर जेवतील. मग मी विहाननी पण पोट भरून नाश्ता केला आहे, आता 12-1 वाजता जेवायचं है ना. आणि आता विहान काय बोलतोय, विहान काय बोलणार तू, बोल. बोला आधी, बोल गुड मॉर्निंग गुड थांब थांब, हसायचं नाही, गुड मॉर्निंग बोल जा बाबा. गुड गुड बोल.
हे बघ, आता बघ.
हे दाखवत होता ना तू,
बघ बघ.
थांब थांब थांब. वाव, काय करते बाळ, बाळ काय करते? अरे वा वा वा, कोणी शिकवलं तुला?
दीदीनं.
दीदीने शिकवलं. दीदीने शिकवलं बाळाला.
आणि दीदी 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 कुठे गेली?
दीदी कुठे गेली?
स्कूलला.
स्कूलला.
बाबा गेली शेतात.
बाबा गेले शेतात. आई
आई आई गेली शेतात.
आई गेली शेतात.
करायला.
काय करायला? काय करायला?
करायला.
काय करायला?
वियाला.
विहायला म्हणजे
आता आता काकी येणार आहे ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर? अरे वा वा वा, ट्रॅक्टर. <laughs> विहानला ट्रॅक्टर म्हणताय. थांब बेटा, इथं बटन लावूया, थांब.
आणि सकाळी येणार आहे.
काय येणार आहे?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर येणार आहे?
हा.
अरे वा वा, शेतात.
शेतात. हा.
अरे वा वा वा.
आप्पा आता बाळाला गाडी. हा. आणि मी
आपण कधी जायचं शेतात? तू, मी, मम्मा, तू, दीदी, कधी जायचं शेतात?
मी मी रोज गाडी कोण हा.
ही गाडी घेऊन जाणार? Okay done.
One दोन्ही दोन्ही.
ही दोन्ही?
दोन्ही.
घरी कुठे?
तुलाच माहीत, मला नाही माहीत.
मी आणते.
थांब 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 थांब, मला मी आणून देतो तुला शोधून. हां, बस इथं तू.
बदाय तू?
हं?
बदाय.
मला बरं आहे हो. तू बरं आहे?
हां.
<laughs> बाळ कसं विचारते, बरी आहे तू का? मला बरं नाही है ना? नाही, मी बरी आहे बेटा.
मी
Thank you God, thank you. A thank you God बोलायचं लगेच.
Thank you God.
Thank you God. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे देवा, आले देया, काय असं करतो तू? असं नको करू. माझ फोन, माझ्या फोनवर गाडी पडली तुझी. अशी मला किटी खूप आवडते. I love you Kitty. A I love you. A I इकडे. I love you Kitty, you look so beautiful. Ding ding ding. किती छान किटी आहे, तिची बाईक पण किती छान आहे. आणि आता वाजलेत 1 आणि आत्ता टेरेसवर आले. म्हणजे खरं तर सकाळी यायला पाहिजे, पण सकाळी काही जमलं नाही यायला, कारण घरातली सगळी कामं आवरेपर्यंत 12 वाजले. मग नंतर जेवण केलं आणि कपडे तेवढे वाळत घालायचे राहिले होते, ते वाळत घातले आत्ता. आणि इथेच बसून म्हटलं आता नेल कट करूया, खूप दिवस झाले केले नव्हते. मग आमच्या तिघांचे पण केले, माझे, सियाचे, विहानचे. आणि अजय अनन्या तर अजून आले नाहीत, तर आज येतील मे बी ते. आज दुपारी ते मे बी निघणार आहेत, तर संध्याकाळपर्यंत येतील. मग म्हटलं आता सगळं कामं झालेत, कपडे पण वाळत घातले आणि म्हटलं 2 मिनटं जरा बसावं. सिया गेले होते खाली, येताना पाणी घेऊन आले. सकाळ सकाळी यायची एवढी इच्छा असते, म्हणजे मी असं काल ठरवलं होतं की सकाळी लवकर यायचं आणि इथं वरती येऊनच नाश्ता करायचा, पण कामं काही संपायचं नाव घेत नव्हते. सगळं कामं संपायला वाजले 12, म्हणजे दुपारचं ऊन आलं, सकाळचं ऊन निघून गेलं. आणि खरं तर सकाळचं ऊन आपण घेतलं पाहिजे, पण 2-3 दिवस झाले मी ठरवते की वर यायचं, पण होत नाही. आज शेवटी मग दुपारच झाली मला बसायला, म्हटलं जाऊ दे दुपार झाली तर दुपार, पण ॲटलिस्ट थोडा वेळ बसूया रिलॅक्स. आणि विहान पण आलाय, आता 1 वाजले, 2 वाजता झोपतात दोघं पण. तर म्हटलं 1 तासभर आहे, एक अर्धा तास बसायचं. तो खेळतोय, झोप पण लागेल त्याला चांगली. आता माती इथं गोळा करून ठेवले मम्मीने कुंड्यांसाठी, काळी माती, तर त्यात खेळत बसलाय. आणि सिया इथं, आता सिया पण गेली, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
हे बघा, दोघं पण इथं खेळतात. कपडे वाळत घातले आणि म्हटलं 2 मिनटं जरा रिलॅक्स. इकडे अंथरुणं पण सकाळी टाकलेले आहेत. आणि एक फूल तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं मी नंतर उठले ना क्लोजअपने तुम्हाला दाखवते. नवीन प्रकारचं एक फूल आलं आहे, त्याचं नाव तर मला माहीत नाही. लाल कलरचं फूल आहे, पण नाव काय माहीत नाही मला. आणि आज काय आवरलंच नाही, म्हणजे मी <laughs> अशीच. या बस येतो.
असं वाटतंय घर बांधले तर पोत ठेवलं तर सावलीत.
त्या सावलीत बस म्हणलं तर उन्हात बसलाय. इथे भिंतीची सावली पडते एवढीच. भाजी साफ करायला बसली होती मी पोर्चवर, तर तिथेच पोतं होतं. म्हटलं पोतं घेऊन जाऊया, कारण आता खूप दिवस झाले, म्हणजे 4-5 दिवस झाले मम्मीला काही टाईम भेटला नाही, त्यामुळे एवढं लोटायचं राहिले. आणि मला तर ह्यांच्या ह्या पोरांमधूनच टाईम भेटत नाही. वर येऊन काय करायचं म्हटलं तर मम्मीच करते वरचं सगळं, झाड लोट, कुंड्यांची देखभाल, झाडां.
मी करते, मी आणि आईच करते वर येऊन.
तर सिया पण येत असते. सिया स्कूलला गेली की मम्मी एकटी असते. मग माझी खूप इच्छा असते सकाळ सकाळी यायची, पण भरपूर कामं असतात सकाळ सकाळी, त्यामुळे मला जमत नाही वरती येऊन वरचं काय काम करायचं म्हटलं तर. मग त्याचं डिपार्टमेंट मम्मी सांभाळते, म्हणजे झाडांना पाणी मारायचं, काय हाय नाही बघायचं, कशात मातीच घालायची, परत पाणी मारायचं, परत झाडू मारायचं, सगळा पोर्च, सॉरी पोर्च नाही, टेरेस. तेव्हा मला तर काय मिळत नाही. आणि सगळं आवरून यायचं म्हटलं तर दुपार होते, मग ते मम्मीच बघते सगळं. चला, झाली संध्याकाळ आणि आता स्वयंपाक वगैरे झाला आहे सगळा. आणि आता सियाचा अभ्यास घेत बसली मी. आणि आईचे जे शब्द असतात ते बॅक कॅमेऱ्यात मी दाखवते. तर आईचे शब्द त्यांना दिलेत स्टडी करायसाठी. सो सिया करत बसली आहे ना. CHIEF chief. त्यानंतर brief, BRIEF brief. Peace, PIECE piece.
peace.
असं हां कर.
एक्झाम मध्ये येणार आहे.